भिजलेल्या चणा डाळीचे हे वडे तुम्ही एकदा तरी ट्राय नक्की करून पहा, खूप छान लागतात. संध्याकाळच्या वेळेला काहीतरी गरमागरम खायसाठी किंवा सकाळच्या वेळेला पण करू शकता. असं खूप मस्त लागणारा हा एक पदार्थ आहे, खूप छान लागतात, नक्की ट्राय करून बघा आणि एकदमच सोपी अशी ही रेसिपी आहे. तर इथे मी 4-5 तास आधी चणा डाळ भिजत घातलेली आहे आणि ती वाटून घेतलेली आहे. थोडीफार जाड राहिली तरी चालेल आहे, खूप फाईन पेस्ट नाही केली तरी चालणार आहे. इथे एखाद दुसरा जर डाळ राहिली तर चालेल आहे. त्यात हे मी बारीक केलेला हिरवी मिरचीचा पेस्ट घालून घेतलेला आहे आणि सोबतच अद्रक पण घातलेला आहे. इथे मी लसणाचा वापर केलेला नाहीये. आणि इथे बघा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा आवर्जून टाका, तळणाऱ्या कुठल्याही पदार्थामध्ये ओवा अगदी टाकायचाच. ओवा टाकलेला आहे, तीळ टाकलेला आहे, धनेपूड टाकलेली आहे आणि जिरपूड टाकलेली आहे. त्यानंतर हळद, तिखट, इथे मिरचीचं मी पेस्ट टाकल्यामुळे तिखट थोडंसं कमी घातलेलं आहे, पण इथे तिखट तुम्ही व्यवस्थित टाकू शकता, कारण चणा डाळ खूप तिखट होणार नाही हे वडे आणि थोडेसे खरमरीत हे वडे छान लागतात. इथे भरपूर मी इथे कांदा चॉप करून टाकलेला आहे, खूप छान लागतो. आणि हे बघा उकळलेला बटाटा मी इथे वापरलेला आहे. 2 बटाटे मी इथे घेतलेले आहे, त्याला असे व्यवस्थित किसून घेतले, म्हणजे गुटळ्या न राहण्यासाठी म्हणून इथे किसून घेतले व्यवस्थित. बघा आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे अद्रक मी आधीच मिरचीसोबत पेस्ट करून घेतलेलं होतं आणि सगळं आता एकजीव करून घ्यायचं आहे. दुपारच्या वेळेला किंवा मग संध्याकाळच्या वेळेला काहीतरी गरमागरम हवं असतं, अशा थंडीच्या दिवसांमध्ये गरम खावं वाटतं, तर त्यावेळेला हे अगदी मस्त लागणारे हे वडे आहेत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. छान बाइंडिंग यायसाठी इथे उकळलेला बटाटा वापरलेला आहे. इथे जर तुम्हाला पालक वगैरे घालायचं असेल नाही तर ते पण घालून घेऊ शकता. इथे मी सुरुवातीला मीठ टाकायला विसरली होती, त्यामुळे आता मीठ टाकून घेते आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला पालक, मेथी या दिवसांची भरपूर प्रमाणात आलेली आहे बाजारात, तर ही पण घालून जर करायचं असेल तर घालून घेऊ शकता. बघा आता असे हातावर थापून घेते आहे मी.
आणि एक दोन असे तळून बघणार आहे. पहिलेच मी एक तळून बघितला होता घाणा. बाइंडिंग जर तुम्हाला कमी वाटत असेल तर बटाटा अजून थोडासा तुम्ही एखादा घालून घेऊ शकता. इथे सुरुवातीलाच मी एक दोन घालून बघितले होते, व्यवस्थित झाले, म्हणून आता हे मी एक घाणा काढून घेते आहे. असं हातावर थापायचं आणि लगेच तेलात टाकायचं. तेल इथे भरपूर तापलेलं पाहिजे आहे. कमी तापलेलं जर असेल तर तेलकट होण्याची शक्यता आहे. चणा डाळ आहे, बटाटा आहे उकळलेला, त्यामुळे तेल धरून बसू शकतं. त्यामुळे इथे छान व्यवस्थित तापलेलं तेल असलेलं त्यातच वडे घालायचे आहे. बघा, छान उलटवून पलटवून छान खमंग असे तळून घ्यायचे आहे. याला तुम्ही हिरवी चटणीसोबत सर्व करू शकता, टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता किंवा दह्याची चटणी कुठली. सोबतच मी हिरव्या मिरच्या पण इथे तळून घेते आहे वड्यांसोबतच. तुम्हाला या शेपचा करायचा असेल किंवा मूंग पकोड्यासारखा छोटे छोटे पकोडे घालायचे असेल तर ते पण तुम्ही घालून घेऊ शकता. बघा, छान खमंग तळून घ्यायचे आहे आणि छान खमंग रंगावरच काढायचे आहे. बघा, मी दह्याची चटणी केली होती, अगदी साधी तिखट मीठ घालून केलेली होती, त्यासोबतच खूप छान लागले हे पण वडे.